हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? आज मी तुम्हाला विनोबा भावेंचं गीता प्रवचने या पुस्तकातली एक ओळ सांगणार आहे. ॲक्च्युली दुपारी मी हे पुस्तक ऐकत होती. ऐकत असताना ही ओळ माझ्या मनाला खूप आवडली आणि ती तुमच्यासोबत मला शेअर करावीशी वाटते आहे. त्यामध्ये असं सांगितलं होतं की तुम्ही जे कर्म करतात त्या कर्माच्या पाठीमागे तुमची भावना काय आहे किंवा त्या फळाची भावना काय आहे ते महत्त्वाचं आहे आणि त्यानुसार तुम्हाला त्याचं फळ मिळत असतं. ॲक्च्युली गीतेमध्ये हे सुद्धा सांगितलं आहे की कर्मण्यवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन, म्हणजे कर्म करत राहा, तो तुमचा धर्म आहे, पण त्याची फळाची अपेक्षा करू नका. ते फळ भगवंत तुम्हाला देतोच, पण फळाची अपेक्षा न करता तुम्ही तुमचं कर्म करत राहायचं, तो तुमचा धर्म आहे. पण ह्या एक ओळीमध्ये त्या फळ म्हणजे तुम्हाला त्या कर्माचं जे फळ मिळणार आहे ते फळसुद्धा वेगवेगळ्या प्रकारे मिळतं. का? कारण की त्या पाठीमागची तुमची भावना काय आहे हे सुद्धा महत्त्वाचं आहे. त्यासाठी विनोबा भावेंनी एक छानसं उदाहरण दिलं. गंगा जी नदी आहे ती जो धार्मिक व्यक्ती आहे किंवा दोन मित्र आहेत, त्या एका मित्राला ती नदी म्हणजे फक्त H2O आहे, म्हणजे फक्त पाणी आहे, आणि एका व्यक्तीसाठी ती एक पवित्र नदी आहे, पवित्र पाणी आहे. किंवा त्या नदीवर कितीतरी ऋषीमुनींनी नदीकाठी बसून त्या भगवंताला प्राप्त केलं आहे किंवा आपली तपश्चर्या करून भगवंताला प्राप्त केलं आहे, सिद्धी प्राप्त केली आहे. म्हणून ते नदीचं पाणी जे आहे ते खूप पवित्र आहे आणि मी जर त्यात आंघोळ केली तर मी सुद्धा पवित्र होणार आणि त्याचं मला फळ चांगलं मिळणार. आणि ज्या व्यक्तीसाठी ते फक्त पाणी आहे, फक्त H2O आहे, त्या व्यक्तीला फक्त ते आंघोळीसाठी पाणी वाटणार. म्हणजे बघा, दोघंही जण गंगा नदीवरच आंघोळीला जाणार, पण दोघांची भावना काय आहे ही वेगवेगळी असल्याने दोघांना जे फळ मिळणार आहे ते सुद्धा वेगवेगळं मिळेल. त्याचसोबत अजून त्यांनी एक उदाहरण दिलं आहे. सूर्याला अर्क किंवा सूर्यनमस्कार हे प्रत्येक व्यक्ती घालतो, तर कोणी व्यक्ती हा फक्त व्यायाम म्हणून करतो आणि कोणी व्यक्ती हा सूर्याला नमस्कार करावा किंवा सूर्याला नमस्कार केला पाहिजे म्हणून मिळतो, म्हणून करतो. पण दोघांची भावना ही वेगवेगळी असल्यामुळे दोघांना जे फळ आहे ते हे वेगवेगळं मिळणार आहे. एक छोटासा बालक आहे, त्या बालकाला सुद्धा त्याच्या कर्माची फळं मिळणार आहे. म्हणजे त्याचं कर्म काय? खेळ खेळणं. त्याचं खेळ खेळता खेळता त्याला त्याचा व्यायामही होतो, म्हणजे त्याला त्याचं नकळत कर्मही, त्याला त्याचं त्या कर्माचं फळही मिळतं. पण त्याची भावना काय आहे, त्याचं लक्ष कुठे आहे? फक्त खेळाकडे. आणि म्हणून त्याला त्या खेळाचा आनंद पण मिळणार आणि त्याचं जे फळ आहे ते फळही मिळणार.
म्हणून आपण जे कर्म करतो त्यात एक आपली चांगली भावना असली पाहिजे. म्हणून ती भावना जर आपल्यामध्ये, चांगली भावना जर आपल्यामध्ये असेल तर त्याचा आपल्याला आनंदही मिळतो आणि त्याचा आपल्याला फळही मिळतं. गंगा नदीवर जाताना जर आपण एक पवित्र नदी म्हणून गेलो तर त्यात आंघोळ करण्याचा आपल्याला आनंदही मिळेल आणि त्याचा आपल्याला फळही मिळेल. सूर्याला नमस्कार करताना जर सूर्य हा तेजोमय आहे आणि भगवंत आहे तर त्याला आपण जर नमस्कार केला तर त्या व्यायामाचा आपल्याला फळही मिळेल आणि त्याला नमस्कार करण्याचा आपल्याला समाधानही मिळेल, आनंदही मिळेल. म्हणजे बघा, आपण जे कर्म करतो त्या कर्माच्या पाठीमागे आपली भावना काय आहे त्या भावनेवरून आपल्याला फळं मिळत असतात. याचबरोबर मला तुम्हाला अजून एक उदाहरण द्यावं असं वाटतं आहे. बघा, समाजामध्ये समाजकार्य करणारे खूप सारे लोकं असतात. त्यात दोन टाईपची लोकं असतात. एक जी माणसं असतात ना, ती माणसं समाजाला किंवा एखाद्या अनोळखी व्यक्तीला किंवा परक्या व्यक्तींना मदत करतात, पण ती मदत या भावनेने करतात की तो व्यक्ती माझी वाहवा करेल किंवा तो मला वेळेवर कामात येईल किंवा तो काहीतरी मला त्याचा मोबदला देईल म्हणून तो मदत करत असतो. आणि दुसरा एक व्यक्ती असतो, तो व्यक्ती त्या परक्या व्यक्तीला किंवा त्या अनोळखी व्यक्तीला किंवा समाजाला काही मदत करतो तेव्हा तो फक्त एक समाजाचा भाग आहे, मी भगवंताचा लेकरू आहे आणि तोही भगवंताचा लेकरू आहे. जरी तो माझा कोणी नातेवाईक नसला, माझा फॅमिलियर नसला, तरी पण तो भगवंताने निर्माण केलेला आहे, भगवंताने त्याला जन्म दिला आहे आणि म्हणून तो माझा दैवी भाऊ आहे किंवा माझं धर्म आहे, माझं कर्तव्य आहे की मी या समाजातल्या प्रत्येक व्यक्तीच्या मदतीला यावं म्हणून तो मदत करतो. तर ह्या दोन व्यक्तींची भावना वेगवेगळी असल्यामुळे भगवंत जेव्हा त्यांच्या कर्माचं जेव्हा त्यांना फळ देणार तेव्हा ते फळंसुद्धा वेगवेगळं असणार किंवा त्यातलं समाधानसुद्धा हे वेगवेगळं असणार. जो व्यक्ती फक्त स्वार्थासाठी किंवा काय स्वतःची वाहवा व्हावी म्हणून मदत करतो आहे त्याला समाधान नाही मिळणार, पण त्याला त्याचा मोबदला मिळेल पण समाधान नाही मिळणार. आणि जो व्यक्ती एक समाजासाठी आपण काहीतरी कर्तव्य बनतो या हेतूने जेव्हा दुसऱ्याची मदत करतो तेव्हा त्याला जे समाधान मिळणार आहे ते समाधानही मिळेल आणि त्या कर्माचं फळही मिळेल. म्हणजे बघा, आपण जी कर्म करतो त्या कर्माच्या पाठीमागे आपली भावना काय आहे हे फार महत्त्वाचं आहे. स्वार्थासाठी खूप लोकं जगतात किंवा मी एखादं कर्तव्य करतो आहे किंवा मी एखादं काम करतो आहे तर ते काम मला त्याचा मोबदला मिळावा, तर मला त्याचा फायदा व्हावा म्हणून मी ते करतो आहे, ही भावना बाजूला ठेवून मी या समाजाचं देणं लागतो. कारण गीतेमध्ये सुद्धा सांगितलं आहे की आपण आपल्या फॅमिलीसाठी, आपल्या नातेवाईकांसाठी, आपल्यासाठी, आपल्या मुलांसाठी जगतो, हा आपला धर्म आहे. आपण आपल्या संसारासाठी जगतो, हा आपला धर्म आहे, तो आपलं कर्तव्य आहे, ते आपल्याला करायचंच आहे. पण ह्या समाजामध्ये जी लोकं माझी कोणीच नाही आहे, जी माझे रिलेटिव्ज नाही आहे, भगवंताने त्याचं माझ्याशी काही ब्लड रिलेशन जोडलेलं नाही आहे, पण तरी माझं त्याच्याशी दैवी रिलेशन आहे.
हे जेव्हा जेव्हा भावना माझ्यामध्ये जागी होईल तेव्हा मी निस्वार्थपणे या जगाला मदत करण्यासाठी पुढाकार घेईल आणि त्याचं समाधान जे मला मिळेल ते काहीतरी अलौकिकच असेल. आणि हेच मला आज या गोष्टीतून सांगायचं आहे की आपण जे कर्तव्य करतो आहे किंवा आपण जे कर्म करतो आहोत ते कर्म अगदी निर्मळपणे, निर्मळ भावना ठेवून आणि निर्मळ मन करून करत जा. त्याच्यामुळे त्याच्याने तुम्हाला त्याचं फळ हे भगवंत काही अलौकिकच देऊन जाईल. हेच मला ह्या व्हिडिओमधून सांगायचं होतं. जर तुम्हाला माझी ही व्हिडिओ आवडली असेल किंवा विनोदा भावेंची ही गोष्ट आवडली असेल, मी त्यांच्यासारखं अगदी छानपणे तुम्हाला समजवू शकली नाही, जर तुम्हाला अजून ती गोष्ट समजून घ्यायची असेल तर तुम्ही विनोदा भावेंचं गीता प्रवचन हे पुस्तक नक्कीच ऐका. आणि मी माझ्या पद्धतीने तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला आहे, ती पद्धत जर तुम्हाला आवडली असेल तर प्लीज माझ्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. म्हणजे जी माझी व्हिडिओ ऐकून प्रत्येकाच्या मनात आपण समाजासाठी काहीतरी देणं लागतो आणि आपण निस्वार्थपणे आपण प्रत्येकाला मदत केली पाहिजे ही भावना जागी होईल. Thank you so much.